Kolhapur दक्षिण मतदारसंघातील करवीर पंचायत समितीचे माजी सभापती आणि काँग्रेसचे नेते मुडशिंगीचे रहिवासी प्रदीप झांबरे यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपचा स्कार्फ झांबरे यांच्या गळ्यात घालून खासदार dhananjay mahadik यांनी त्यांचं पक्षात स्वागत केलं. झांबरे यांच्या भाजप प्रवेशामुळे आमदार सतेज पाटील गटाला मोठं खिंडार पडलंय. झांबरे यांचा भाजपमध्ये योग्य मानसन्मान राखला जाईल अशी ग्वाही खासदार dhananjay mahadik यांनी दिली. आमदार सतेज पाटील गटाचे कार्यकर्ते आणि करवीर पंचायत समितीचे माजी सभापती प्रदीप झांबरे यांना मानणारा गट Kolhapur दक्षिण मतदारसंघात आहे. आमदार अमल mahadik यांच्या कामामुळे प्रभावित होऊन प्रदीप झांबरे यांनी सतेज पाटील गट सोडून आज भाजपमध्ये प्रवेश केला. खासदार dhananjay mahadik यांनी प्रदीप झांबरे यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांच्या गळ्यात भाजपचा स्कार्फ घालून पक्षात स्वागत केलं. केंद्रात आणि राज्यात भाजपचं सरकार आहे, त्यामुळं Kolhapur दक्षिण मतदारसंघासह संपूर्ण जिल्ह्यात विकासाचे अनेक प्रकल्प सुरू होत आहेत. अशा वेळेस मुख्य प्रवाहात राहण्यासाठी खासदार dhananjay mahadik यांच्या नेतृत्वाखाली आणि आमदार अमल mahadik यांच्या सहकार्यानं आपण भाजपमध्ये प्रवेश केल्याचं प्रदीप झांबरे यांनी सांगितलं. तर झांबरे यांचा पक्षामध्ये योग्य मानसन्मान राखला जाईल अशी ग्वाही खासदार dhananjay mahadik यांनी दिली. यावेळी आमदार अमल mahadik, प्राध्यापक जयंत पाटील, मुडशिंगीचे तानाजी पाटील, आप्पासाहेब धनवडे, तानाजी धनवडे, गंगाराम माळी, बाबासाहेब पाटील, चंद्रकांत नेरले, शिवतेज झांबरे, दाजी झांबरे, डॉक्टर सूरज झांबरे, अनिल झांबरे, संपत झांबरे यांच्यासह जिल्हा परिषदेचे उमेदवार आणि कार्यकर्ते उपस्थित होते.